लोकसभा निवडणुकीत यश मिळालेलं आहे आणि त्यानंतर साधारणतः वर्धापन कसा उत्साह असणार आहे आ... उत्साह म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी पक्षाचा आजचा दिवस वर्धापन अविस्मरणीय असणार आहे तो म्हणजे या उत्सवाला दिवाळीसारखं स्वरूप त्या ठिकाणी आज पाहायला मिळणार आहे राज्यातून प्रामुख्याने नगर शहरातील किंवा नगर जिल्ह्यातील जे आज यश मिळालेलं आहे ताजच असताना किती कार्यकर्ते उपस्थित राहतील या कार्यक्रमासाठी कमीत कमी पंचवीस ते तीस हजार लोक उपस्थित राहतील राज्यभरातून लोक येणारे आहेत सर आज राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये कोण काय करतं याच्याकडे लक्ष न देता आपला जो जगन्नाथाचा रथ आहे तो पुढं घेऊन जायचा यशस्वीरित्या पुढं घेऊन जायचा याचंच एकमेव उदाहरण म्हणजे लोकसभेची निवडणूक त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली दहापैकी आठ जागा निवडून आल्या एक जागासुद्धा ते पिपाणी चिन्हामुळे एक जागा गेले नाही तर दहापैकी नऊ जागा निवडून आलेलं होतं याचं उदाहरण म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने पवारसाहेबांचं नेतृत्व या राज्याने नवे देशाने स्वीकारलेलं आहे आता आज मोठा उत्साहात वर्धापन दिन साजरा आहे पवारसाहेब येत आहेत मार्गदर्शन करतायत आणि मोठी कार्यकर्त्यांची देखील उपस्थिती असणार आहे याच कार्यक्रमामध्ये विधानसभेची देखील हे होईल कारण शिपुंक जाईल अशा प्रकारची तयारी साहजिक आहे आता, ल, आ, आता तीन महिन्यामध्ये मा तीन महिन्याने विधानसभेची निवडणूक मुळं याचा आजचा वर्धापन दिन हा राज्यातमध्ये अतिशय बदल घडवणारा असणार आहे त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये तर महाविकास आघाडीचं सरकार तर राज्यातच जाणार आहे ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे हा मतदारसंघ हा नगर जिल्हा शहरी आणि ग्रामीण टच असा हा मतदारसंघ मतदार आहे संमिश्र मतदारसंघ आहे आणि त्याचबरोबरीने हा बहुमान आमच्या सर्व नगर जिल्ह्यातील सर्व आमच्या राष्ट्रवादी पक्ष आणि पवारसाहेबांच्या परिवारातल्या सहकाऱ्यांना मिळाला त्याबद्दल आम्ही भाग्यवान आहे की आम्हाला हा बहुमान मिळाला दिल्लीला मी उद्या संध्याकाळी जाणार आहे काल पार पडला ना आता <coughs> मोदी सरकारचा शपथविधी या गोष्टी मी बोलणार पक्ष आमच्या पक्षाचे पक्षा वरिष्ठ नेते बोलतील काय असतं राजकारणात समाजकार्यामध्ये राजकारणात विशेषतः आपण दुसरा काय करतो दुसऱ्याला काय मिळालं काय नाही मिळालं यावर चर्चा करण्यापेक्षा आपला पक्ष आणि आपली पार्टी कसं वाढण याचा विचार केला पाहिजे